प्रशस्त परिसर व सर्व सुविधायुक्त असलेला आठवडे बाजार म्हणून राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी आठवडे बाजारास तालुक्यासह अहिल्यानगर जिल्ह्यात कौतुक होत आहे. ग्रामीण भागात लोकसंख्येनं मोठे असलेल्या बहुतांश गावात ठरलेल्या वाराप्रमाणे आठवड्यातून एक दिवस बाजार भरतो. बाजार म्हटल्यावर त्या गावातील प्रत्येक व्यक्तीसाठी महत्त्वाचा दिवस ठरतो. लहान लेकरापासून ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत प्रत्येकाला आपल्या गावच्या बाजारविषयी कुतूहल असतं. बाजार परिसर स्वच्छ असल्यास आणखी आनंद वाटतो. असाच ब्राह्मणी गावचा बाजार या बाबतीत आपली वेगळी ओळख निर्माण करतोय. विक्रेत्यांना बसण्यासाठी मोठे ओटे, पूर्ण बाजार परिसरात पेव्हिंग ब्लॉक असल्यानं ग्राहकांना चालणं अडचण येत नाही. भाजीपाला, किराणा, हलवाई, फ्रूट स्टॉल, कपडे, मासे, मटण आदी दुकानांची प्रत्येक मंगळवारच्या बाजाराच्या दिवशी एका विशिष्ट जागेत मांडणी. प्रत्येक गोष्टीसाठी स्वतंत्र जागा करण्यात आल्यानं बाजारकरूंना प्रत्येक वस्तू लवकरच घेऊन बाजार करणं सोपं जात आहे. विक्रेत्यांच्या वाहतूक करणाऱ्या चारचाकी वाहनांना स्वतंत्र पार्किंग व्यवस्था असल्यानं बाजारामधील कोणत्याही विक्रेत्याचं साधन दिसत नाही. महिला व पुरुषांना स्वच्छतागृह नव्यानं तयार करण्यात आले. याशिवाय ग्रामपंचायत समोर फिरते शौचालय कायम उभे आहेत. परिसरात अन्य गावात अशा सुविधा नाहीत. त्यामुळे व्यापारी, शेतकरी, विक्रेत्यांना फक्त ब्राह्मणी गावचा आठवडे बाजार आठवतो, अशा प्रतिक्रिया परिसरातील अन्य गावचे लोक देतात. आठवडेभराचा भाजीपाला घेण्यासाठी जागा व्यवस्थित असावी यासाठी परिसरातील बहुतांश गावातील लोक आपल्या गावचा बाजार सोडून ब्राह्मणीचा मंगळवारचा बाजार करतात. ब्राह्मणीच्या बाजारात शेतकरी विक्रेत्यांची संख्या लक्षणीय असते. बाजारूकरांना ताजा व फ्रेश माल योग्य दरात मिळतो. त्यामुळे ब्राह्मणीच्या मंगळवारच्या आठवडे बाजाराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो. लाखोंची उलाढाल या दिवशी होते. ब्राह्मणीसह परिसरात आर्थिक चालना मिळते.
नमस्कार, मी शंकर जाधव, बटाटे विक्रेता, ब्राह्मणीचा रहिवासी असून आपल्या गावामध्ये जी बाजार विक्रीची जी सोय आहे ती आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेच नाही. बाकीकडं आम्ही सगळ्या गावागावी हिंडतो, तिथं बसायची बाजारची कुठलीही सोय नाही आणि बाकीचे लोकसुद्धा या ब्राह्मणीच्या बाजारचं कौतुक करतात.
नमस्कार, मी संजय शाह, कांतीलाल हलवाई या नावाने मला ब्राह्मणीमध्ये ओळखतात आम्हाला, म्हणजे लोकांना. आता आमच्या मिठाई व्यवसायाला झाले 50 वर्ष जवळजवळ. मी जसं लहानपणापासून इथं येतोय, बघतोय, तसं या गावात दिवसेंदिवस खूप सुधारणा होत चालली. या शनी शिंगणापूर रोड, वाहता रोड आणि या गावाचं बाजाराविषयी पूर्ण आम्ही जिथं जिथं जातो तिथं तिथं या ब्राह्मणी गावचं बाजारात नाव निघतं. कारण या बाजारात आहे ना खूप चांगल्या सुविधा आहे. पाऊस पाण्याचं पायाला चिखलसुद्धा लागत नाही. बाकीच्या बाजारात पाहिलं आपण तर लोकांना पिशव्या घेऊन सुद्धा चालता येत नाही. परंतु या बाजारात आणि इथले जे ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच वगैरे, गावचे सगळे प्रमुख पुढारी, त्यांचं खूप लक्ष असतं का बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष असतं. काय कमी काय नको ते आम्हाला कायम विचारतात. म्हणजे इतकं चांगलं आहे. आणि इथली दरवर्षी मुक्ताई देवीची यात्रा पण खूप भव्य दिव्य भरते, त्याचाही खूप परिसरात नाव आहे. आणि या बाजारला बाजार करायला येणाऱ्यांची संख्या खूप वाढली, कारण इथं सुविधा खूप चांगल्या आहे.
नमस्कार, मी ब्राह्मणी गावची लोकनियुक्त सरपंच सुवर्णा सुरेश बानकर.
ब्राह्मणी गावचा जो बाजार आहे त्या बाजार तळावरती पावसाच्या पाण्याच्या अडचणीमुळे बऱ्याचशा किराणा वाले जे आहे त्यांना बसण्यासाठी अडचण होत होती. तर आम्ही मागच्या आठवड्यामध्ये पूर्ण सखल भागामध्ये ज्या ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक बसवले नाही तिथं पूर्णपणे मुरुम टाकला व त्या लोकांना चांगल्या बसण्यासाठी आम्ही जागा करून दिलेली आहे. तर लोकांच्या मागणीनुसार आमच्या गावामध्ये, कारण की गावचा बाजार मोठा आहे, पार्किंगसाठी व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, तर लोकांच्या मागणीनुसार आम्ही त्याच्यावरती निर्णय घेऊन चांगल्या प्रकारे पार्किंग होईल याची आम्ही भविष्यामध्ये थोड्याच दिवसामध्ये व्यवस्था करणार आहोत.